दादर स्टेशनवर सुमनताईने एका बाकावर बसून तिकीट काढून आलोच म्हणत त्यांचा मुलगा राम तिकीट घराच्या दिशेने गेला. सुमनताई रामसोबत आज गावी जाणार होत्या. तो परत येईपर्यंत विरंगुळा म्हणून इकडतिकडची गंमत बघणं चालू होतं. सरसर सापासारख्या इकडून तिकडे सरपटणाऱ्या रेल्वेगाड्या, 2 मिनिटं गाडी स्टेशनवर थांबलेल्या वेळात गाडीतले बाहेर आणि बाहेरचे आत ढकलले जाणारे गर्दीचे लोंढे, फेरीवाल्यांची लगबग, गाडी पकडण्यासाठी लोकांची दादर्यावरून प्लॅटफॉर्मवरून पळापळ. इतक्यात गर्दीत आईबाबांचा हात सुटून हरवलेलं एक छोटं पोरगं रडायला लागलं नि सुमनताईंची तंद्री भंगली. त्या पटकन त्या बाळाजवळ गेल्या. तोपर्यंत एक फुलवाली त्याच्याजवळ गेलेली, तीही लहानच. तिच्या परीने त्याला फूल देऊन खेळवायचे, शांत करायचे प्रयत्न करत होती. सुमनताईंना त्याही परिस्थितीत तिचं कौतुक वाटलं. घाईघाईने त्यांनी त्या मुलाला कडेवर घेतलं नि जवळच्या पोलिसांकडे नेलं. फुलवालीही न कळत त्यांच्या मागोमाग चालत गेली. पोलीस बाळाचे कपडे वगैरे पाहिले तर त्यात खिशात एक चिठ्ठी मिळाली. त्यात बाळाचे नाव, आईवडिलांचे नाव, मोबाईल नंबर, पत्ता सगळं व्यवस्थित लिहिलेलं. त्या नंबरवर फोन केला तर लगेच आईवडिलांशी संपर्क झाला. तेही बिचारे बाळ सापडत नसल्यामुळे हवालदिल झालेलेच होते. मोजून 15 मिनिटात बाळ सुखरूपपणे आईबाबांच्या हातात होतं. हे असं आपल्यालाही सुचलं असतं तर. सुमनताई नकळत भूतकाळात हरवल्या. 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट. तेव्हा सुमनताई, राम, त्याची बायको जान्हवी आणि 3 वर्षाची चिमुरडी जुई सगळे बाहेरगावाहून घरी परतत निघालेले. जान्हवी आणि राम गाडीत खायला लागेल म्हणून खाण्यापिण्याच्या गोष्टी आणायला गेले. जुई सुमनताईसोबत खेळत होती. बाकावर उभी राहून बाजूच्या गाडीवरची गंमत बघत होती. लोखंडी कढईत गरम तेलाचे चटके लागून उड्या मारणारे छोटे छोटे वडापाव पाहताना तिला मज्जा येत होती. इतक्यात समोर एक मुलगी गाडीतून उतरताना धपकन पडली. बाकी लोक गंमत बघत बसले. सुमनताई मात्र पटकन गेली आणि तिला उठायला मदत केली. तिला स्वतःकडली पाण्याची बाटली दिली आणि त्या माघारी वळल्या. पण बाकावर सई नव्हती. त्या वेड्यासारख्या इकडे तिकडे शोधू लागल्या. राम आणि जान्हवी पण आले. हे कळल्यावर दोघंही हवालदिल झालेले. रडून रडून जान्हवीने स्वतःचीही तब्येत खराब करून घेतली. सुमनताईसुद्धा स्वतःलाच अपराधी समजायला लागल्या. जान्हवी इतक्यात खूप चिडून बोलली, मुद्दाम केलत ना? तुम्हाला नकोच होती दत्तक मुलगी, म्हणून असं वागलात ना? काय केलं माझ्या मुलीचं? कुठे ती? सांगा, लवकर सांगा. अगं तसं नाही गं. हा मला वाटत होतं तुम्ही दत्तक घेण्याची घाई करू नये. अजून फक्त 4 वर्षे तर झालेत लग्नाला आणि डॉक्टर बोललेले ना तुम्हाला प्रॉब्लेम नाही काही, उशिरा होऊ शकेल बाळ, म्हणून वाटत होतं गं. पण तुम्ही निर्णयावर ठाम होतात तेव्हा मी मध्ये आले नाही, म्हणून मग आता असं वागलात. असा सूड उगवायला त्या एवढ्याशा जीवावर? नाही गं बाळा, मी मुद्दाम नाही केलं.
ज्या पोरीने मलाच इतका लळा लावलाय, मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. आपण पोलिसात जाऊ, नक्की सापडेल ती. जान्हवी त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागली. आई, नक्की सापडेल ना हो ती? सॉरी, मी रागात काहीही बोलले. आधी तुमचा नकार असला तरी आता तुम्ही तिच्यावर किती प्रेम करता माहितीये मला. मिळेल ना हो आई आपली जुई? नक्की मिळेल. बेटा, शांत हो तू. तिला समजवायला पण स्वतःचं साशंक होतं. पोलीस स्टेशनच्या फेऱ्या झाल्या. देवाला पाण्यात ठेवून साकडे घालून झाले, पण काही उपयोग नाही. 5-6 वर्ष अशीच निघून गेली. घराचं घरपण हरवलं. सगळे अजूनही जुईच्या आठवणीत जगणं विसरलेले. खूप जीवाभावाचं एक माणूस दूर असणं आयुष्यभर किती परिणाम करतं ना. आज हे चित्र पुन्हा जसंच्या तसं डोळ्यासमोर उभं राहिलेलं. इतक्यात डोळ्यासमोर चुटकी वाजली तशा त्या भानावर आल्या. आजी, ए आजी, अगं जा की घरी. गेलं ते बाळ त्याच्या आईपप्पाजवळ. कसला विचार करतीस एवढा? फुलवाली बोलली आणि पुढे निघाली. इतक्यात सुमनताईंनी तिला आवाज दिला. अगं फुलवाली. ती मागे वळली. माझी जुई पण एवढीच असेल ना? त्यांच्या विचारांची गाडी पुन्हा पळायला लागली. कशी छोटीशी विठू माऊली, सावळा रंग, बोलके डोळे, चेहऱ्यावर हसू, सूर्याच्या किरणांनी उजळून गेलेलं हातातलं सोनेरी कडं, मुकुटावर लाल चुटूक गुलाबांची आरास. फुलवाली पुन्हा वैतागली. जोरात डोळ्यासमोर हात हलवत बोलली, बाई मी जाते, तू विचार करत बस. माझी अजून बोहनी नाही झाली आणि तू सारखी थांबवती. तिने हात हलवला तेव्हा त्यांना तिच्या हाताच्या पंजावर असलेलं तुळशीचं पान दिसलं. तिची जन्मखूण. तिला घरी आणली तेव्हापासून असलेली ओळख पटली. जुई. फुलवाली. काय? जुई नाही आज्जे, मला काय कोण नाय नाव बीव ठेवायला. मग फुलवालीचं म्हणता सगळे. तेच नाव आहे माझं. नाही, तू माझी जुई आहेस. एव्हाना रामपण सुमनताईंना शोधत शोधत पोलिसांच्या डेस्क जवळ आलेला. राम बघ जुई, आपली जुई. त्यालाही ओळख पटली. तिला आणि पोलिसांना सर्व कहाणी ह्या दोघांनी सांगितली. सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून तिला घरी न्यायची परवानगी मिळाली. बाळा, आपल्या घरी चलशील ना? आई वाट पाहते तुझी. एकाच अटीवर. मला रोज घरी अशी छान छान खूप सारी फुलं आणून द्यायची आणि पुढच्या वेळी मला स्टेशनवर सोडून कुठेच जायचं नाही. सॉरी बेटा, पुन्हा असं अजिबात होणार नाही. म्हणून राम कानाला हात लावून उठबशा घालायला लागला. ते बघून ती एकदम खळखळून हसली. घरी जाताच जान्हवीच्या कुशीत शिरल्यावर मात्र दोन्ही मायलेकींच्या डोळ्यात आनंदाचा महापूर सुरू झाला. जान्हवी, thank you आई, आज तुमच्यामुळे माझी चिमणी परत मिळाली आणि आपल्या चिमणीलाही तिचे आई-बाबा, आजी परत मिळाले.
हे म्हणतच जान्हवी ही सुमनताईंच्या कुशीत शिरली. आज त्यांचं कुटुंब पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने पूर्ण झालं होतं. पुन्हा घराला घरपण मिळालं होतं. आनंदाचं वारं घरात खेळत होतं. वरून विठू माऊलीसुद्धा त्यांची दृष्ट काढत होती. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.